80. माझ्या कवितेचे शीर्षक आहे माझे नमन भिडेवाड्याला.
स्त्री शिक्षणाचा हो जेथे श्री गणेशा झाला, स्त्री शिक्षणाचा हो जेथे श्री गणेशा झाला, माझे नमन हो नमन भिडेवाड्याला, माझे नमन हो नमन भिडेवाड्याला. मातीचा तो कणकण सांगे सावित्रीचा त्याग, अपमानित साऱ्यांनीच केले केला हो त्यांचा राग. मातीचा तो कणकण सांगे सावित्रीचा त्याग, अपमानित साऱ्यांनीच केले केला हो त्यांचा राग. एकमेव तो साक्षीदार देतो साक्ष आपुल्याला, एकमेव तो साक्षीदार देतो साक्ष आपुल्याला, देतो साक्ष आपुल्याला. माझे नमन हो नमन भिडेवाड्याला, माझे नमन हो नमन भिडेवाड्याला. खाऊन मारा शेणांचा न दगड धोंड झेलले, शिक्षणाची ती आस होणारी हसत सारे भोगले. खाऊन मारा शेणांचा न दगड धोंड झेलले, शिक्षणाची ती आस होणारी हसत सारे सोसले. या वाड्याच्या भिंतींनी ही खेळ सार पाहिला, अहो या वाड्याच्या भिंतींनी ही खेळ सार पाहिला, खेळ सार पाहिला. माझे नमन हो नमन भिडेवाड्याला, माझे नमन हो नमन भिडेवाड्याला. जातीभेदाची मिसाल ठरले इथेच या वाड्यात, सावित्री सह फातिमाई दोन्ही उभ्या जोमात. जातीभेदाची मिसाल ठरले इथेच या वाड्यात, सावित्री सह फातिमाई दोन्ही उभ्या जोमात. लाख लाख ते पुण्य पुण्याचे संग त्यांचा लाभला, हो लाख लाख ते पुण्य पुण्याचे संग त्यांचा लाभला, संग त्यांचा लाभला. माझे नमन हो नमन भिडेवाड्याला, माझे नमन हो नमन भिडेवाड्याला. विसरू नका हो या मातीला न त्या भिडेवाड्याला, स्त्रियांसाठी शिक्षणाचा हो पाया इथे रोविला. विसरू नका हो या मातीला न त्या भिडेवाड्याला, स्त्रियांसाठी शिक्षणाचा हो पाया इथे रोविला. या मातीच्या स्पर्शाने अबलाही झाली सबला, अहो या मातीच्या स्पर्शाने अबलाही झाली सबला, अबलाही झाली सबला. माझे नमन हो नमन भिडेवाड्याला, माझे नमन हो नमन भिडेवाड्याला. साद घालते या पुल्याला त्या भिडेवाड्याची माती, वाचवा मला नकोच नुसती गाऊ माझी महती. साद घालते या पुल्याला त्या भिडेवाड्याची माती, वाचवा मला नकोच गाऊ, वाचवा मला नकोच नुसती गाऊ माझी महती. या वाड्याचे गीत गाऊ दे उद्याच्या पिढीला, अहो या वाड्याचे गीत गाऊ दे उद्याच्या पिढीला, उद्याच्या पिढीला. माझे नमन हो नमन भिडेवाड्याला, माझे नमन हो नमन भिडेवाड्याला. शेवटच्याकडून.
सावित्री आईच्या पाऊली पाऊल आपले ठेवू, या वाड्याच्या इतिहासाला ओळख नवी देऊ. सावित्री आईच्या पाऊली पाऊल आपले ठेवू, या वाड्याच्या इतिहासाला ओळख नवी देऊ. एकजुटीने सारे मिळून माठ ठेवू उंबऱ्याला, अहो एकजुटीने सारे मिळून माथ ठेवू उंबऱ्याला, माथ ठेवू उंबऱ्याला. माझे नमन हो नमन भिडे वाड्याला, माझे नमन हो नमन भिडे वाड्याला, माझे नमन हो नमन भिडे वाड्याला. Thank you, धन्यवाद.